यांच्या पदग्रहण जे आज निवड झालेली आहे, त्या निमित्ताने या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा या नांदेड जिल्ह्याचे राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण साहेब, तसेच आमचे नांदेड जिल्ह्याचे दुसरे राज्यसभेचे खासदार गोपछडे साहेब, तसेच या नांदेड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री DP Sawant साहेब, तसेच आमचे विधान परिषदचे आमदार माजी आमचे रातोळीकर साहेब व या भागाचे या नांदेड महापालिकेची आत्ताच नवनिर्वाचित महापौर म्हणून नियुक्ती झाली आमच्या कविता मुळेताई, तसेच आमचे मित्र दीपक सिंग रावत यांची उपमहापौर निवड झालेली आहे. तसेच या दुसरे आमचे मित्र विधानसभेचे आत्ताच आले ते आमचे दक्षिणचे आमदार आनंदराव बोंढारकर साहेब, तसेच नांदेड महापालिकेचे आयुक्त महेश डोळपडे साहेब, तसेच या भाजपचे जे सभागृहाचे नेते आमचे मित्र महेश कनकदंडे साहेब, जिल्हा प्रमुख गंगाधर बडोडे साहेब, परवीन साले साहेब, भाजपचे अध्यक्ष आमचे मित्र कनकदंडे आपले हे अमर राजूरकर साहेब, हंबर्डे साहेब, दिलीप कनकुर्ते, तसेच आमचे चैतन्य बापू, तसेच आमचे किशोर स्वामी साहेब व आमचे शिवसेनेचे गटनेते आमचे संदीप गाडेवाले, सर्व नवनिर्वाचित सदस्य या नांदेड महापालिकेचे, सर्व माता भगिनी, सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व मित्रमंडळी, सर्व पदाधिकारी, सर्वांना Jai Maharashtra करतो. आज महापौर तसेच उपमहापौर आमच्या ताई कविता ताई तरोड्याचे, तसेच आमचे दीपक सिंग राऊत मित्र आमचे उपमहापौर यांची आज निवड झालेली आहे. त्या निमित्ताने आमच्या शिवसेनेकडून त्यांचं अभिनंदन करतो. आणि आज जे कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे, आपण सगळ्यांनी शुभेच्छा देण्यासाठी नवनिर्वाचित नगरसेवकाला त्या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने सर्व प्रशासन अधिकारी खरंच यांचं कौतुक करतो की खूप चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. माझ्या मतानं भाजपची आणि शिवसेनेची सत्ता होती, महापौर शिवसेनेचा होता, आता भाजपचा पहिलीच महापौर झालेला आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे खरंच त्या निमित्ताने भाजपच्या महापौरचं उपमहापौरचं कौतुक करतो की या निमित्ताने अभिनंदन करतो शिवसेनेकडून की आज 45 वर्षामध्ये पहिली वेळेस भाजप शिवसेनेची सत्ता आलेली आहे. आणि आमच्या कविताताई महापौर दुसरी टर्म आहे, माझ्यासोबत होते मागच्या 2019ला 17ला. त्याच्यानंतर आमचे दीपक सिंग सुद्धा आमचे मित्र शिवसेनेमध्ये होते, विरोधी पक्ष नेते होते, डॅशिंग आमचे विरोधी पक्ष नेते होते, कारण त्यांची बी निवड महापौर झाली, खरंच चांगली गोष्ट आहे, कारण अनुभवी माणूस आहे. <laughs> भाजपमध्ये बी विरोधी पक्ष नेते होते, खूप चांगली गोष्ट आहे. असे माणसं आपण अशोकराव चव्हाण साहेबांनी निवडलेले आहेत, त्याच्यामुळं आपली या महापालिकेवर शिवसेना भाजपची सत्ता आहे. आता भाजपची नाही बरं, शिवसेना भाजपची सत्ता आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे यासाठी आहे की आपण बिनशर्त पाठिंबा दिला, काही पद न मागता, काही न मागता, कारण महाराष्ट्र राज्यामध्ये शिवसेना भाजप राष्ट्रवादी सत्ता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये ठीक आहे आपण अलग लढलो असेल तर आज आपण कारण बिनशर्त साहेबाला पाठिंबा दिला भाजपला, कारण हे नांदेड जिल्ह्याचा विकास होण्यासाठी, जे नांदेड जिल्ह्याचे जे अर्धवट कामं राहिले ते पूर्ण होण्यासाठी, हे नांदेडच्या जनतेचा हिताचा विषय आहे आणि त्यामुळे हा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी अशोकराव चव्हाण साहेबाला बोलले त्यावेळेस की आपली वरी सत्ता आहे आणि खाली सुद्धा तुम्ही सत्ता शिवसेनेला सोबत घेऊन चला. आणि अशोकराव चव्हाण साहेबांनी लगेच आम्हाला बोलून सत्तेमध्ये सामील केलं. आम्ही बिनशर्त पाठिंबा दिला. आम्हाला साहेबांना काहीच सांगितले नाही की बा, त्यालाही म्हणले नाही की हे पद द्या ते पद द्या. अहो पद भेटत राहतात, पद मागे येतात पाठीमागं. पद मागण्यापेक्षा आपण या नांदेड जिल्ह्याचा विकास करण्यासाठी आपण सगळे मिळून एकत्र आलेलो आहे. आणि या नांदेड जिल्ह्याचा विकास नांदेड उत्तर मतदारसंघातला हो, दक्षिणचा हो, आपला या भागाचा काही अर्धवट विकास राहिलेला आहे माझ्या 5 वर्षाच्या मागच्या काळामध्ये. आज मी या भागाचा नांदेड महापालिकेचा दोनदा नगरसेवक निवडून आलेला आहे, दोनदा आमदार झालेला आहे. या जनतेने मला निवडून दिलंय. या महापालिकेमध्ये सभागृहामध्ये ज्यावेळेस मी नवीन नवनिर्वाचित नगरसेवक होतो त्यावेळेस मला काय बोलायचे ते समजत नव्हतं. म्हणजे ज्यावेळेस या सभागृहामध्ये आल्यानंतर आपल्याला काय बोलायचंय, लोकांच्या अडचणी समस्या काय सोडवायच्या हे आपण नवीन नगरसेवकांनी समजून घ्यावे. म्हणजे ऑटोमॅटिक का सभागृहामध्ये गेले म्हणजे 100% शिकते, जनतेच्या अडचणी समस्या सोडण्याचा प्रयत्न करायचा या सभागृहामध्ये. जसं आम्ही विधानसभेमध्ये सभागृहामध्ये जनतेच्या मतदारसंघातल्या अडचणी सांगत असतो आणि या भागामध्ये या सभागृहामध्ये जेव्हा आपण जर प्रशासनाला चांगलं व्यवस्थित ठेवलं, संपर्क ठेवला तर प्रशासन सुद्धा साथ देते. मला या प्रशासनाने आमदार केलं, नगरसेवक केलं, आज अधिकाऱ्यांनी कामं केले म्हणून मी आज आमदार झालो या भागाचा. आज लोकांच्या अडचणी सोडवलं नसतं तर झालो असतो का मला सांगा. त्याच्यामुळं आपण सुद्धा नगरसेवकाला सगळ्याला आता बरेच जण 6-6 टर्मचे 4-4 टर्मचे नगरसेवक आहेत, अनुभवी माणसं आहेत, त्याच्यामुळे सांगायची काय गरज. नवीन आता नगरसेवकाला एक आपण समजून घ्या, एक 6 महिने आपल्याला समजायला लागतील, 4 महिने 2 महिने, त्याच्यानंतर आपल्याला, कारण 100% तुम्ही जनतेच्या अडचणी सोडसाल याची मला गॅरंटी आहे, तुमच्यावर विश्वास आहे. कारण 100 या नांदेड जिल्ह्यावर महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपची राष्ट्रवादी सत्ता आहे, ठीक आहे. आता आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आपली सेना भाजपची सत्ता असली तरी आज आपल्याला वरून निधी काय आणता येते या नांदेड महाराष्ट्र नांदेड जिल्ह्यासाठी महापालिकेसाठी अशोकराव चव्हाण साहेब आहेत, आम्ही आहे, आनंदराव बोंढारकर साहेब आहेत या भागाचे आमदार दक्षिणचे, 100% आम्ही तुमच्या सोबत आहे. या भागाला या नांदेड उत्तर मतदार दक्षिणला कसा निधी आणता येते, जे अर्धवट कामं कसे राहिले ते पूर्ण करायचे आपल्याला, त्या निमित्ताने 100% अशोकराव चव्हाण साहेबांसोबत आहे मी. त्याच्यामुळे आम्ही बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. आता लोक खूप म्हणतील तुम्हाला पद दिलं नाही, तुम्हाला काहीच दिलं नाही. अहो पद मागत नसतात, पद पाठीमागे येतात. मी सांगितलं ना तुम्हाला, पद मागायची गरज नाही. मी आतापर्यंत आमदार झालो, मग लोक आम्हाला आमदार व्हायचं, म्हणजे आमदार जनतेने केलंय. तसं 100% तुम्ही कामं करत राहा. या निमित्ताने नगरसेवकाला बी महापौर 100% अडचणी सोडतील या नांदेड जिल्ह्याच्या शहरातल्या, त्या निमित्ताने सांगून 100% आम्ही तुमच्या सोबत आहे. एनी टाइम आम्हाला कवाय अडचण असं सांगा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, शिंदे साहेब आहेत. आज या नांदेड महाराष्ट्रावर सत्ता आपली आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय या प्रोजेक्ट योजना आपल्याला कशा आणता येईल या नांदेड जिल्ह्यासाठी, जे अर्धवट कामे जसे अहिल्याबाई स्मारकाचं अर्धवट राहिलेलं काम ते पूर्ण होईल, त्याला सुद्धा निधी उपलब्ध करून देता येईल. काही रस्ते आहेत आपले अर्धवट नगर वृत्तांचे, ते सुद्धा पूर्ण करता येतील. म्हणजे जेवढा होईल तेवढा या नांदेड भागाचा विकास झाला पाहिजे, या शिवसेनेचा हेतू आहे, भाजपचा हेतू आहे. त्याच्यामुळे 100% या नांदेड जनतेच्या आम्ही पाठीशी आहे. या निमित्ताने सांगून आज त्यांची निवड झाली महापौर, उपमहापौर तसेच नगरसेवक, या निमित्ताने त्यांना मी शुभेच्छा देतो, माझ्या पक्षाकडून देतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांकडून शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द समजून. जय हिंद, Jai Maharashtra.